वा.
लग्नाला येणे. बावीस तारखेला आपल्या सोसायटीत कार्यक्रम आहे, श्रीराम पूजन. या पूजनासी सहकुटुंब सहपरिवार इष्टमित्रासह ही त्याची अक्षदा. जय श्रीराम.
सगळी तयारी झालेली आहे आणि सोसायटीमध्ये सुरू होणार आहे आता कार्यक्रम. त्यासाठी आम्ही निघालेलो आहे सोसायटीच्या क्लब हाऊसच्या बाजूने. लिफ्टच्या कॅमेऱ्याचा उपयोग करून मी तुम्हाला दाखवते माझी आत्ताची साडी आणि ह्या माझ्या सासूबाई. आई, आपण दोघींनी ऑरेंजच घातला तरी पण वेगवेगळे कलर आहेत ना?
वेगळे कलर आहे, हो, दोन्ही वेगळे कलर आहे.
हां, थोडा थोडा फरक आहे, पण ठीक आहे, चालतंय. सोसायटीमध्ये खाली आल्यावरच आमच्या लक्षात आलं की आम्हाला खरं तर खूप उशीर झालेला आहे. सगळे लोक तिकडे जमलेले होते आणि कार्यक्रमाला ऑलरेडी सुरुवात झालेली होती.
जिसका धाम है अयोध्या, जिसका धाम है. अरे आवाज पाहिजे, चला सगळ्यांनी ओरडा, अयोध्या जिसका धाम है.
बघताय ना किती उत्साहाचं वातावरण आहे ते. पण हा सगळा आवाज मला शूट करता येईल असं मला वाटत नाही, कारण कॉपीराईट स्ट्राईक लागू शकतो. आणि माझी खूप इच्छा आहे की आमच्या सोसायटीमधलं हे सगळं सेलिब्रेशन तुम्हाला व्यवस्थित बघता यावं. आमच्या सोसायटीमध्ये खूप उत्साही कलाकार असल्यामुळं खूप सुंदर रांगोळी काढलेली होती आणि आतमध्ये सुद्धा अजून एक स्पेशल रांगोळी काढलेली होती जी बनवण्यासाठी बराच वेळ लागलेला होता.
या सगळ्यांना बघितल्यानंतर मला पण असं झालं की मी नऊवारी नेसायला पाहिजे होतं का? नऊवारी वगैरे नेसून खूप छान या सगळ्या जणी तिकडे इकडे तिकडे छान फिरत होत्या आणि इतकं गोड दिसत होतं माहिती आहे. हे सगळं सेलिब्रेशन सुरू होतं अयोध्येच्या मंदिरासाठीचं. त्यामुळं अयोध्या म्हणजे कुठलं क्षेत्र आहे हे पहिल्यांदा आपण सगळ्यांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. अयोध्या हे हिंदूंचं पावन आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. शरयू नदीच्या काठावरती वसलेलं हे अत्यंत धार्मिक आणि प्राचीन असं शहर आहे.
आमच्या सोसायटीमध्ये.
पूजनासाठी जे श्रीरामाचं रूप इथं प्रेझेंट केलं गेलं ते होतं बाळरूपातलं, कारण अयोध्येमध्ये सुद्धा रामलल्ला म्हणजे लहान लहान वयातलं अशी ती राममूर्ती स्थापन केली गेलेली आहे आणि म्हणूनच प्रेमाने त्या मूर्तीला रामलल्ला असं सुद्धा म्हटलं जात आहे. पण रामाची अजून पण काही नावं आहेत, ती तुम्हाला माहिती आहेत का? रघुनंदन, रघुनायक, रघुपती, राघव, भरताग्रज, कौसल्येय आणि दाशरथी अशा नावांनी सुद्धा श्रीरामांना ओळखलं जातं. श्रीरामांना हिंदू जसे पूजतात तशाच पद्धतीने बौद्ध आणि जैन धर्मामध्ये सुद्धा मानाचं स्थान आहे. भारतामध्ये जसं श्रीरामांना पूजलं गेलं आहे तशाच पद्धतीने भारताच्या बाहेरसुद्धा अशा रामकथांचा आविष्कार आपल्याला झालेला दिसतो. Tibet, Khitan, Java, Malaya, Siam, Brahmadesh, Cambodia अशा वेगवेगळ्या देशांमध्ये आपल्याला हे सगळं दिसून येतं. तुम्हाला जर श्रीरामांची शिल्पं बघायची असतील ना तर तुम्ही वेरूळचं कैलास लेणं, हळेबीड, हम्पी, कुंभकोणम, चंद्रगिरी, देवगड, ऐहोळे, बंगालमध्ये पहाडपूर, नागार्जुनकोंडा आणि राजस्थानमधलं किवाडू, केंकिदा किंवा खेड अशा ठिकाणी जाऊन बघू शकता. तरुण रूपामध्ये श्रीरामांची जी मूर्ती असते ती बऱ्याच वेळेला उभी उभी मूर्ती आणि धनुर्धारी असते आणि यालाच कोदंडराम असं सुद्धा म्हणतात बरं का. अशी कोदंडरामाची मूर्ती तुम्ही कधी बघितली आहे का? बघितली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. सगळेजण छान आपापल्या जागेवर बसल्यावर मग आमच्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि सुरुवात करायची होती ती दीपप्रज्वलनापासून. या कार्यक्रमाचं आयोजन ज्या कमिटीकडं दिलेलं होतं ती एक सिनियर सिटीजन्सची कमिटी होती आणि त्याच्यामुळंच त्यांनी अगदी शास्त्रोक्त पद्धतीने असं हे सगळं अरेंज केलेलं होतं. आमच्या सोसायटीमध्ये जे सगळ्यात वयस्कर असे आजोबा आहेत त्यांच्या हस्ते मुख्य दीप प्रज्वलन झालं आणि त्याच्यानंतर मग जे कोणी तिथं मंडळी होते ज्यांना ज्यांना रामाच्या पुढं दिवा लावण्याची किंवा दिव दिवा प्रज्वलित करायची इच्छा होती त्या सगळ्यांनी येऊन तिथं प्रज्वलन केलं. लहान मोठ्या सगळ्याच लोकांना या कार्यक्रमामध्ये सामावून घ्यायचं असल्यामुळं प्रत्येकाला त्याच्या त्याच्या पद्धतीने श्रीरामाची भक्ती करण्याचा आणि आपापल्या पद्धतीने काही ना काहीतरी ॲक्ट करून प्रेझेंट करण्यासाठी असं सांगितलेलं होतं. त्याच्यामुळं श्रीरामाशी संबंधित असलेली वेगवेगळी नाटकं, भजनं, गाणी, तसंच काही नवीन जुन्या पद्धतीचं काही डान्स, क्लासिकल डान्स आणि क काही व्याख्यानं अशा सगळ्याच गोष्टी या दिवशी आमच्या इथं होणार होत्या. या मंदिराबद्दल लोकांना इतकं प्रेम का आहे ना, याच्याबद्दल पण जेव्हा मी विचार करत होते ना, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की भारतातल्या प्रत्येक माणसाला अगदी आपल्या घरचंच कार्य वाटावं अशा पद्धतीने या दिवसाचं आयोजन केलेलं होतं. म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ह्या हा जो काही श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये भारतातल्या सगळ्या नागरिकांना सहभागी होण्यासाठी चक्क आमंत्रण पाठवण्यात आलं होतं आणि त्यासाठीचं एक खास अभियानच सुरू करण्यात आलेलं होतं. अयोध्या येथून आलेल्या मंगल अक्षता आणि आमंत्रणाचं कार्ड असं घरोघरी जाऊन वितरित केलं गेलं आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या पूर्वीच आठवडाभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलं होतं. त्याच प्रकारामध्ये लोकांनी दीपोत्सव केले, मंत्रपठणं केली, अशा बऱ्याच काही काही ॲक्टिव्हिटीज केल्या आणि स्थानिक पातळीवरती सुद्धा रामलल्लांच्या आगमनाचा किंवा प्रतिष्ठापनेचा हा जो कार्यक्रम आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला गेला. म्हणजे आता तर असं म्हटलं जातं आहे की ज्या पद्धतीने आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तशीच दिवाळी जानेवारी महिन्यामध्ये बावीस जानेवारीला सुद्धा साजरी केली जाईल. मला इतकं भारी वाटत होतं ना, आयासुद्धा आपल्या छोट्या छोट्या मुलांना दीपप्रज्वलन करायला शिकवत होत्या किंवा त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्या पार्टिसिपेट करत होत्या. याच्यामुळं मुलांनासुद्धा आपल्या संस्कृतीबद्दल नक्कीच खूप उत्सुकता वाटेल आणि तेही पुढे जाऊन आपल्या हिंदू संस्कृतीचा आदर करायला शिकतील अशी मला अगदी खात्री वाटते.
करो,
निमंत्रण को स्वीकार करो.
अब सबको अयोध्या चलना है.
अब सबको अयोध्या चलना है.
सोसायटीमध्ये कार्यक्रम सुरूच होते आणि इकडचे बाळगोपाळ जरासे कंटाळून पण गेले होते, त्यामुळे आता त्यांची गाणी बिणी सोसायटीत सुरू झाली. आणि हा आमचा चिमुकला राम, तो पण बिचारा कंटाळला ना, त्यामुळे तो बिस्किट वगैरे खात एन्जॉय करत होता समोर काय कार्यक्रम सुरू आहे ते.
कृष्ण वंदे.
सबसे पहले मैं बताना चाहती हूँ कि कथक में एक भजन के अंदर मैं प्रस्तुत करने वाली हूँ माता कौशल्या जी का भाव जो राम के प्रति है, राम लल्ला के प्रति है।
आनंदाच्या अश्रूंनी भिजली.
रघुकुल सा घराना हो, रघुकुल सा घराना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो.
हे नाटक आम्ही करतो आहोत. या नाटकामध्ये जे मागचे जे आवाज आहेत, बोल आहेत, तेही आमचेच आहेत, आमच्याच कॅ- अ, ह्यांच- मुलांचे आहेत, आमच्याच ग्रुपमधल्या मुलांचे आहेत.
ब्रह्मात आहे राम, चैतन्यात आहे राम, सत्संगाचा सुगंध राम, आनंदाचा आनंद राम.
अशा पद्धतीने शेवटी रामस्तुती, पसायदान आणि महाआरती करत आमच्या सगळ्या कार्यक्रमाची सांगता झाली.
कंठी गळते मुक्ता पळाची, जय देव जय देव जय दर्शन मात्रे मानस, जय देव जय देव.
तर अशा पद्धतीने आम्ही सगळे सोसायटीतले लोक सहभागी झालो रामलल्लांच्या आगमनाच्या कार्यक्रमामध्ये. तर अशा पद्धतीने आमच्या सोसायटीमध्ये रामपूजनाचा कार्यक्रम खूप छान पार पडला. त्याच्यासोबत विविध गुणदर्शनाचा कार्यक्रमसुद्धा खूप छान झाला आणि या सगळ्याची थीम होती अर्थातच रामराया. रामरायांना अनुसरून काही क्लासिकल गाणी, उत्तर प्रदेशातली भजनं, त्याच्यासोबत नाटक, असं बरंच काही आमच्या इथं प्रेझेंट केलं गेलं. असे कार्यक्रम सोसायटीजमध्ये व्हायला पाहिजेत, नाही का? तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, मघाशी आमच्या साड्या दाखवायच्या राहिल्या. आज रामपूजनाचा कार्यक्रम आहे, अयोध्येचा कार्यक्रम आहे आणि बऱ्याच लोकांनी आज केशरी रंगाचेच कपडे घातलेत. तर त्याच्यामुळे मी आणि माझ्या सासूबाईंनी सुद्धा केशरी रंगाच्या साड्या नेसल्या होत्या. तर हा होता आमचा आजचा लूक. आणि आई, असे कार्यक्रम व्हायला पाहिजेत ना?
हो हो, नक्कीच व्हायला पाहिजे.
हो ना? आणि म्हणजे एक आम्ही असं ऑब्झर्व केलं की जेव्हा सोसायटीचे सिनियर मेंबर्स लक्ष देतात ना, तर त्यावेळेला खूप कल्चर बेस्ड कार्यक्रम होतात असंही मला वाटतं. तर त्यामुळं छान झाला कार्यक्रम.